नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश सावंत स्वागत करतो तुमचं आपल्या Sawantanchi Duniya या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जी पावसाची सिरीज नवीन भाज्यांची सुरू केलेली आहे त्यामध्ये आज फोडशीची भाजी आज आपण बनवणार आहोत.
कशी बनवतात ती दाखवणार आहे.
कशी बनवणार ती तुम्हाला भाजी दाखवणार आहोत. आता फोडशीची पानं कशी असतात ती दाखवतात.
हा, ते दाखव.
तर ही बघू शकता तुम्ही, इथे फोडशीची पानं आहेत. सेम गवती चहा कशी असते तशा टाईप थोडीफार तुम्हाला दिसतील. आणि हां,
ही साफ करून घ्यायची अशी, हे साफ करून घेतली अशी, हे काढून हे पाते अशा.
ह्याच्यात फक्त देठ काढायचा असतो काय शेवटचा आहे बघा.
आणि ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची जरा.
असे हे देठ सेपरेट करून त्याला काढून स्वच्छ धुवून घेतले.
हां, आणि कापून घेतली बारीक.
धुवून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतले, बघू शकता ही इथे बारीक चिरलेली आहे. आणि चण्याची डाळ घेतलेली आहे आपण, जी भिजत टाकलेली नाही, हां भिजत टाकलेली चण्याची डाळ, ओलं खोबरं, कांदा आणि आपली मिरची.
कांदा, हां त्याच्यात टाकते कांदा.
तर एवढेच पदार्थ आज आपण त्याच्यासाठी वापरणार आहोत. भाजी एकदम सोपी आणि सिंपल आहे.
साधा सिंपल.
तुम्ही बघू शकता आता कशी बनणार आहे ती भाजी, आई बनवणार आहे. तर आता आपण कढई ठेवलेली आहे तापायसाठी. कढई तापली की तेल त्यामध्ये आपण ओतणार आहोत. तेल ओतल्यानंतर फोडणी देऊन तुम्हाला प्रोसेस कशी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे नक्कीच. आणि तुम्हाला ही आपली सिरीज कशी वाटते, जी पावसाळ्या भाजींची जी आपण सिरीज चालू केली आहे कालपासून, आपल्याला एक कमेंट आल्यानंतर प्रतिसाद चांगला भेटला, मग आपण नवीन नवीन रेसिपी बनवायला सुरू केली आहे म्हणजे भाज्यांची. तर पावसाळी भाज्या या आता मार्केटमध्ये यायला लागल्या. गावी जे असतील त्यांना गावी रानातच भेटत असतील ही पानं. या रानामध्ये मेरीवरती वगैरे भेटतात ना साईडला, किंवा ना बरोबर ना, डोंगरात वगैरे असते.
हां, हो हो, डोंगरात होते शेतात.
आता इथे बघू शकता, इथे आई तेल टाकते,
तर तेल टाकून घेतात. तेल आम्ही जास्त वापरत नाही, थोडंच वापरतो.
बघू शकता कांदा आणि मिरची फोडणीला गेलेला आहे आपला. त्याला सुंदर असं भाजून घ्यायचं हे सर्व मिश्रण आहे ते.
चण्याची डाळ त्याच्यात मिक्स करते मी
आता
थोडीशी भाजी, चणा डाळ.
हे बघा, इथे चण्याची डाळ भाजीमध्ये इथेच मिक्स करून घेतली आईने आणि
आता मी ते टाकणार आहे.
ही मिक्स केलेली यामध्ये ऍड करणार आहोत आपण, बघू शकता.
जे चण्याची डाळ किती वेळ भिजत ठेवलेली?
2-3 तास
2-3 तास. थोडी नरमसर झाली की त्यातलं पाणी काढून आपण हा चालते, म्हणजे जेवढी नरम होईल तेवढी ती चांगली शिजते.
शिजायला चांगली, जास्त वेळ ठेवली तरी काय ना, जरा चांगली भिजली भिजली पाहिजे चांगली, मग शिजायला वेळ लागत नाही एवढं.
हा
हे आता असं चांगला परतून घ्यायचा, कारण त्याचं ते पाणीच होणार आहे.
हा, ह्याला पाणी सुटतं का या बाजूला थोडं? वाफेवरच शिजणार आहे हे पूर्ण.
हा, हे आता बघा आवडत आहे साईडला जवळ
हा, आता कमी कमी होत चालले थोडी.
त्याच्यात मी आता जरा हळद टाकते,
आता यामध्ये हळद टाकणार आहे थोडी,
हळद टाकली आणि मीठ टाकणार चवीपुरतं मीठ.
हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता ही भाजी मसाल्यामध्ये पण बनवू शकतो का आपण?
नाही, मसाला पण बनवू शकतो हो.
बनवतात ना, तसं काहीच नाही.
हां,
म्हणजे तुम्ही मसाल्यात पण बनवू शकता आणि मिरची टाकून सुद्धा बनवू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही जशी तुम्हाला आवडते मसाल्याची पाहिजे किंवा मिरचीची पाहिजे तर मिरचीची सुद्धा बनवू शकता.
तसे
तर बघू शकता भाजी शिजत आहे आणि हिला मग झाकण मारायचं नाही.
झाकण मारते आता, थोडा वेळ बारीक करून ठेवते गॅस, मग खोबरा नंतर टाकणार आहे.
आता गॅस बारीक करून झाकण मारणार.
मग ओला खोबरा टाकून दाखव.
आता मग थोड्या वेळाने आपण ओलं खोबरं टाकणार आहोत ना यामध्ये. आई बोलते कुळथाची हे दाखव.
पोळा,
हे बघू शकता आपण जे कुळीथ आहे, कुळीथ त्याच्यापासून आईने पोळा बनवलाय नाही, पोळा बनवलाय.
हा पोळा, कांदा टाकला, मिरची टाकली, कोथिंबीर
कांदा मिरची टाकून कोथिंबीर टाकून.
मला लावलं,
कमेंट करा तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी ह्याची जर रेसिपी दाखवेन. कुळथाचा पोळा, कुळथाच्या पिठापासून आपण पोळा बनवलाय आणि कुळथाचं पीठ पण आपण घरी बनवलेलं आहे. कुळीथ आणले डीमार्टमधून आणि ते घरी कसे बनवले याची पण सेपरेट तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल की कसं आपण कुळथाचं पीठ बनवू शकतो तर मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवेन स्पेशली. आता आपली भाजी इथे शिजत आहे. भाजी शिजली की मी तुम्हाला त्यावर ओलं खोबरं टाकल्यानंतर रिव्ह्यू देईन कशी झाली ती भाजी. तर मित्रांनो यामध्ये आता ओलं खोबरं जे आपण किसून घेतलेलं होतं ते ॲड केलेलं आहे.
ओलं खोबरं टाकलं,
बघू शकता आपलं ओलं खोबरं यामध्ये ॲड झालेलं आहे. आता ही भाजी तयार आहे.
तयार झालं.
तर भाजी कशी दिसते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चवीला तर सुंदरच असणार आहे. मी खाणारच आहे आता थोड्या वेळाने. तुम्हाला झाली ना भाजी?
तर तुम्हाला एकंदरीत आमचा हा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्या व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब करा आवडल्यास आणि तुमच्या फॅमिलीला, मित्रमैत्रिणींना शेअर करा व्हिडिओ.
टाकू नाही.
येस, तर बघितलंच असेल तुम्ही आम्ही बनवले भाजी, ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन भागामध्ये एक नवीन अशीच कोणती तरी रेसिपी घेऊन.